काय डान्स दिसतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
शिवाजी महाराज की जय. शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.
मुजरा महाराज, आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपली आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपले वचन म्हणजे साक्षात सह्याद्रीच्या महादेवाचे वचन. महाराजांचे महाराजांचे डायलॉग्स आहेत ते पण मी इथेच उभं राहून करतोय. या या कृष्णाजी पंत या. आपली वाणी म्हणजे साक्षात माता सरस्वतीचे अमृत वचन. महाराज, आपण गोब्राह्मणांचे प्रतिपालक, आपल्याकडून आमचा सन्मान होणार यात तीळ मात्रा शंका नाही. आम्ही आलो आहोत ते वेदोक्ती करण्यासाठी नव्हे, तर या आलम दुनियेतील ज्यांच्या पराक्रमाचा डंका गरजतो त्या सरदार अफजल खान साहेबांचे वकील म्हणून तसे पंत हिंदवी स्वरा हे आपण हिंदू म्हणून देव देश आणि धर्माला मस्तकी धरून त्यांना मातृवत मानणारे आपण यौवनांच्या साक्षीने आपण या स्वराज्यात आहात, हे नवलच नाही का? माफी असावी महाराज. महाराज, चाकरी करणाऱ्या माणसांना धर्मच नसतो, त्याला फक्त दिसते ते आपल्या अन्नदात्या मालकाचे इमान. पंत खान हिंदवी स्वराज्य तुडवत चाललेले आहेत, मंदिरी पायदळी तुडवत चाललेली आहेत, पंढरपूर तुळजापूर फार जात्यात भरडले गेलेले आहेत. पंत, हिंदू म्हणून तुमचे हृदय पाषाणाचे कसे काय झाले? जगदंब जगदंब जगदंब. खानांचा मनसुबा काय आहे? मुघलांचा प्रचंड बुलंद राहो. राजे शिवाजी, आपण आदिलशाही सल्तनीशी बैमानी केली आहात. सबब आपल्या परिपत्यासाठी वजीर अफजल खान साहेब स्वतः जातीनिशी आलेले आहेत. आपण आपला गुन्हा कबूल करून साहेब चरणी शरण यावे, अन्यथा बेमौत मारले जात.
पंत, जे बोललात ते खानांचे वकील म्हणून तुम्हा शंभू महादेवाची आण आहे. आपण खानांचा मनसुबा सांगावा. महाराज, या वक्ती खरं काही बोलू नये आणि खोटंही सांगू नये. या भेटीत काय निष्पन्न होणार हे शंभू महादेवच जाणे.
हां हां.
आपण खानांचा मनसुबा सांगा. महाराज, या भेटीत काही निष्पन्न नाही, परंतु आम्ही मात्र एवढं निश्चिंत सांगतो की ही भेट म्हणजे महाभारतातील काका पुतण्यांची भेट.
नंतर करून जाऊया. तुम्ही आणि मी इथून इकडून येऊया ना. आता तिकडे येऊ का?
येतो महाराज.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तुम्ही गेटजवळ आहेत ना? ओके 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 येते.